या बजेटमध्ये जर पाहिलं तर मुलींना देखील प्राधान्य दिलं आहे, महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. 1 कोटीचे 3 कोटी महिला सक्षम करणे, लखपती करणे याच्यावर टार्गेट ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी घरं चं टार्गेट होतं त्यामध्ये 2 कोटी घरं जी आहेत ती वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे एक प्रकारचं रोटी, कपडा आणि मकान देणारं हे केंद्र सरकार, मोदी सरकार आणि हा अर्थसंकल्प आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. कारण यावेळेस पण आपण पाहिलं की स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप याला प्राधान्य दिलं. 50 वर्षामध्ये ते कर्ज परतफेड करावी अशा प्रकारचं 1 लाख कोटी बिनव्याजी कर्ज तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मिळणार, हा देखील एक मोठा निर्णय त्यांनी घेतला. मुलींसाठी सर्व्हायकल कॅन्सरसाठी प्रतिबंध करण्यासाठी त्यांनी त्यावर निर्णय घेतला, योजना आणली आहे. अंगणवाडी सेविका, आता आशा वर्कर यांना आयुष्मान भारतचं कव्हरेज दिलंय. म्हणजे आरोग्याच्या देखील सर्व ज्या काही आवश्यक काळजी ज्या घेण्याची आवश्यकता आहे ते देखील या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर कोणती दरवाढ करवाढ न करता पायाभूत सुविधांसाठी 11,11,111 कोटी एवढी मोठी तरतूद या बजेटमध्ये केलेली आहे. 3 मोठे रेल्वेचे कॉरिडॉर सुरू होणार आहेत. वंदे भारत सारखे 14,000 जे बोगीज आहेत तो त्यामध्ये वंदे भारतच्या दर्जानुसार जनरल बोगी 14,000, म्हणजे रेल्वे कनेक्टिव्हिटी देखील मजबूत करण्याचं काम या बजेटमध्ये केलं आहे. यापूर्वी रस्त्याची कनेक्टिव्हिटी मजबूत करण्याचं काम केलं. आतापर्यंत 50-60 वर्षात जेवढे रस्ते होत नव्हते ते दरवर्षी होऊ लागले. या बजेटमध्ये रेल्वे कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर मजबूत कशी होईल यासाठी मोठी आर्थिक तरतूद केलेली आहे. आणि इन्फ्रा प्रोजेक्ट ज्या देशाचे सगळ्यात जास्ती असतात सुरू, त्याची जी अर्थव्यवस्था जी आहे, इकॉनॉमी बूस्ट होते. आणि 11,11,111 कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर हे भारताची अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि भारत विकासाकडे मोठ्या प्रमाणावर चालना करेल. आता एक जे आपलं आर्थिक महासत्ता बनवण्याचं जे काही आपलं टार्गेट आहे, $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे टार्गेट आहे मोदी साहेबांचं, ते अशा प्रकारच्या इन्फ्रा पायाभूत सुविधांच्या माध्यमातून ते नक्कीच या ठिकाणी पुढे जाईल आणि कुठलाही त्यांनी कर टॅक्सेशनमध्ये कोणताही वाढ केलेली नाही आणि एवढं करून एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला चालना कशी मिळेल यासाठी हे त्यांनी अर्थसंकल्प जो केला आहे हा सर्वसामान्याला न्याय देणारा, सर्वसमावेशक, गोरगरीब, महिला भगिनी, शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि तरुण आणि ज्येष्ठ या सगळ्यांचा विचार करून हे अर्थसंकल्प केलेला आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्यांचा अर्थसंकल्प, आत्मनिर्भर आणि बलशाली भारताच्या निर्मितीचाही एक पाया हा अर्थसंकल्प आहे. विकसनशील भारत ते विकसित भारत हे पाऊल जे आहे ते विकसित भारत या ध्येयाकडे वाटचाल करणारा हा अर्थसंकल्प आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे एक बार. आरोप केला आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. देशवासियांना फसवणारा हा अर्थसंकल्प विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आरोप केला.
आता त्यांच्याकडे दुसरं फसवण्याशिवाय काय काम राहिलेलंच नाही. त्यांनी आतापर्यंत जे जे काही निर्णय घेतले ते फक्त कागदावर राहिले. म्हणून 4 राज्यामध्ये फक्त मोदी गॅरंटी चालली, इतर गॅरंट्या सगळ्या फेल झाल्या. म्हणजे आश्वासनं द्यायची आणि त्याची पूर्तता करायची नाही. इथे आश्वासन दिलं, 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. लोक पहिले म्हणायचे गरिबी हटाव, पण गरिबी नाही हटली, गरीब हटला. पण मोदीजींनी गरिबी हटवली, 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेबाहेर काढलं, गरिबीच्या बाहेर काढलं, गरिबीतून वर आणलं. 80 कोटी लोकांना मोफत अन्नधान्य दिलं, ते पुढचे 5 वर्ष देणार आहे. आता हा निर्णय घेतला तेव्हा निवडणुका नव्हत्या, त्यामुळे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोदीजींनी कधीच निर्णय घेतले नाहीत. हा गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे हाच उद्देश त्यांचा होता. त्यामुळे विरोधक त्यांना आरोप करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्यांची गत जी आहे ती काय झाली आहे देशामध्ये आपण पाहिलेली आहे. त्यांची इंडिया अलायन्स का काय आघाडी आहे त्याची परिस्थिती आपण पाहतोय. एक त्यांचा नेता ते निवडू शकले नाहीत, हे त्यांचं अपयश आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा मोदीजींवर त्यांनी आरोप केले, 2014ला मोदीजींवर आरोप केले तेव्हा तेव्हा यांचा साफ सुपडा झाला, सुपडा साफ झाला. 2019ला आरोप केले, सगळे एकत्र येऊन सगळे एकत्र आले, तेव्हाही त्यांनी जनतेने त्यांना मोदीजींना साथ दिली, तेव्हाही त्यांचा सुपडा साफ झाला. आता देखील ते सगळे मिळून आरोप प्रत्यारोप करतायत, तेव्हाही त्यांचा सुपडा साफ होणार आहे. आणि अबकी बार तो काही 400 पार अशी घोषणा आहे. आणि म्हणजे ही परिस्थिती, आणि आता जनतेनेच गॅरंटी घेतलेली आहे मोदीजींना परत प्रधानमंत्री बनवायची, कारण त्यांचीच गॅरंटी आज राज्यात आणि देशात चालते आहे. जे बोलतात ते करतात.